हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. Har Ghar Tiranga 2024 अभियान सुरू, महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित, पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. Har Ghar Tiranga 2024 अभियान सुरू. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. 10 August 2024 घरोघरी तिरंगा अभियानाच्या राज्यस्तरीय शुभारंभ माननीय मुख्यमंत्री व इतर मान्यवर यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी ऑगस्ट क्रांती मैदान, मुंबई इथून सुरुवात झाली आहे. दिनांक 13 ऑगस्ट 2000 ते 15 ऑगस्ट दरम्यान राज्यातील सर्व नागरिकांनी आपापल्या घरावर तिरंगा ध्वज फडकावा व तिरंगा ध्वजासोबतची सेल्फी STT प्रमाण harghartiranga.com ह्या वेबसाईटवर अपलोड करून यावर्षीही आपण आपल्या मोठ्या जल्लोषात व उत्साहाने साजरे करूया. या अभियानात मोठ्या संख्येने सामील व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे. आपला राष्ट्रध्वज आपण जवळच्या पोस्ट ऑफिसमधूनही खरेदी करू शकता. Har Ghar Tiranga अभियानाचे प्रमाणपत्र तुम्ही खाली दिलेल्या Direct Link download करू शकता. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने Har Ghar Tiranga या उपक्रमाच्या अंमलबजावणीबाबत महत्त्वपूर्ण माहिती पाहूया सविस्तर. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना 6/8/2024 उपरोक्त संदर्भीय शासनाच्या सत्रानुसार स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत Har Ghar Tiranga उपक्रमाची अंमलबजावणी सन 2022-23मध्ये अति काय यशस्वी प्रकारे करण्यात आली होती. अनेक कोटी लोकांनी आपल्या स्वतःच्या घरावर तिरंगा झेंडा फडकविला होता. तसेच ऑगस्ट 2023 या महिन्यामध्ये 6 कोटी लोकांनी दिलेल्या वेबसाईटवर सेल्फी दुईत तिरंगा अपलोड केले होते. यावर्षी म्हणजे 2024मध्ये 13 ते 15 ऑगस्ट 2024 या कालावधीत सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालक यांनी आपल्या घरावर तिरंगा फडकावा आणि तिरंगाबरोबरचे सेल्फी www.harghartiranga.com वेबसाईटवर अपलोड करावे. याविषयी आवश्यक ती कारवाई करण्याबाबत आणि हा उपक्रम कार्यान्वित करण्याबाबत आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व क्षेत्रीय अधिकारी, सर्व शाळांचे मुख्याध्यापक यांना उपरोक्त प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था आणि शिक्षण अधिकारी यांनी आपल्या स्तरावरून सूचित करावे. तसेच जास्तीत जास्त नागरिकांनी सदर उपक्रमात सहभागी होऊन व्हिडिओ समाज माध्यमावर शेअर करावेत. याकरिता जिल्ह्यातील नोडल अधिकारी यांनी प्रयत्न करण्याबाबत आपण आपल्या जिल्हा स्तरावरून सूचित करावे. तसेच शिक्षणाधिकारी प्राथमिक व माध्यमिक यांनी दिनांक 15 ऑगस्ट 2024 या स्वातंत्र्यदिनी त्यांच्या अधीनस्थ व सर्व शासकीय व शासकीय अनुदानित शाळांमध्ये झेंडा फडकवण्याचा कार्यक्रम आयोजित केला जाईल, याबाबत कार्यवाही करावी. सोबत केंद्र शासनाकडील पत्र जोडण्यात येत असून झेंडा फडकवणे संबंधितांच्या मार्गदर्शक सूचनांचा अवलंब करण्यास सूचित करण्यात यावे. तसेच जिल्हा प्रशिक्षण व प्रशिक्षण संस्थांमधील कला व क्रीडा विभागाचे नोडल अधिकारी यांनी सदर कार्यक्रमाचा अहवाल म्हणजे घेतलेले उपक्रम, सहभागी शाळा संख्या, सहभागी विद्यार्थी संख्या, सहभागी नागरिक संख्या अशा स्वरूपात परिषदेतील कला क्रीडा विभागाच्या आर्ट्स sportsdept@ma.ac.in ह्या ईमेलवर दिनांक 20 ऑगस्ट 2024पर्यंत सादर करावा. सोबत संदर्भीय पत्र, मार्गदर्शक सूचना आहे. Har Ghar Tiranga 2024 अभियान Certificate Download करण्यासाठी खाली लिंक दिलेली आहे. ही लिंक Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तिथून हे Certificate Download करू शकता. परिपत्रक पाहूया. 6 ऑगस्ट 2024चं महत्त्वपूर्ण परिपत्रक. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने Har Ghar Tiranga उपक्रमाचे आयोजन करण्याबाबत 13 ते 15 ऑगस्ट दरम्यान सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक आपल्या घरावर तिरंगा फडकावाबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.